Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या डाळीचे वरण. साधे सोपे एकदम मस्त आणि लवकर होणारे वरण. चला तर सुरुवात करूया.
अर्धी वाटी तूरडाळ घेतलेली इकडे मी, ती आपण कुकरमध्ये टाकू. आता ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण आता यामध्ये पाणी टाकून घेऊ.
1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आपण.
पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून टाकून घ्यायचा यामध्ये. कुकरचं झाकण लावून आपण आता ही डाळ शिजवून घेऊ. कुकर थंड झाला आहे आपला. डाळ पण आपली चांगली शिजली. आता आपण हिला फोडणी टाकून घेऊ. आपण यामध्ये आता 2 पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय. आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तेल गरम झाले आपलं. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे, पाव चमचा जिरे टाकल्यावर कढीपत्ता टाकून घ्यायचा. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण चांगला गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचं आहे त्याला. लसूण चांगला फ्राय झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे. वरणाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊ. आपलं वरण तयार आहे. आता आपण हे सर्व करू. आपलं हे वरण आता तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.